हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 6 जुलैला वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी जिला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात येते म्हणून हिला आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. तर आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीच्या पांडुरंगाची वारी असं म्हणतात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरामध्ये योगनिद्रेत जातात आणि त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. तर या दिवसापासूनच चातुर्मासाला प्रारंभ होतो. आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देवप्रबोधनी एकादशीपर्यंत भगवान श्री हरी विष्णू हे निद्रस्त असतात आणि या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. तर आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष हा चालू असतो. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय, सेवा या खूप प्रभावी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय हा तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, घरातील इरापिरा, नजरबाधा, दारिद्र्य, दुःख हे नष्ट होऊन तुमच्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतील. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळ हे श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि ते सुख, समृद्धी आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. तर नारळाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं सुद्धा प्रतीक मानलं जातं. म्हणून कोणत्याही शुभ कार्यात जसं की पूजा किंवा लग्न, गृहप्रवेश यामध्ये नारळ फोडण्याची प्रथा आहे, जी देवांना केलेली प्रार्थना आणि अहंकाराचा त्याग दर्शवते. आणि त्यामुळे आषाढी एकादशीला जर आपण हा नारळाचा उपाय जर केला तर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवरती अवतरले होते तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी आणि नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या.
आणि या तीनही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हणतात आणि म्हणूनच आषाढी एकादशीला देवी लक्ष्मी सोबतच गायीची सुद्धा पूजाही केली जाते आणि नारळाच्या संबंधित सुद्धा उपाय हे केले जातात. तर नारळावर असणारे 3 डोळे म्हणजे शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत असंही म्हणतात आणि याच कारणामुळे नारळाला खूप शुभ मानलं जातं आणि पूजा विधीत त्याचा वापर सुद्धा केला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख, संकट, अडचणी येत असतील, आपल्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही त्यांच्या मनासारखी घडत नसेल किंवा एखादं कर्ज आपल्या घरावरती आहे आणि मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, इतर कोणत्याही प्रकारचं कर्ज तुमच्या घरावरती असेल तर या कर्जातनं मुक्तता होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. तसेच आपल्या घरामध्ये काही दोष असतील, काही इरापिरा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, त्यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तर आपल्या कुटुंबात कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही आषाढी एकादशीला हा नारळाचा उपाय आवर्जून करा. जो उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातनं एकदाच करू शकतो, तो म्हणजे आषाढी एकादशीला. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर लगेच केला तरीही चालेल किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर तुम्ही सकाळी लवकरात लवकर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करणार असाल तर सायंकाळी 6 नंतर ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करा, कारण या वेळेमध्ये घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात आणि त्यामुळे या वेळेत आपण हा जर उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे आणि त्या पाठावर तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा असेल तर तो लावा, नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची तुमच्याकडे एकत्रित तुमच्याकडे फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला त्या पाटावरती ठेवायचा आहे आणि जर नसेल तर फक्त भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो ठेवला तरीही चालेल आणि तोही नसेल तर विठ्ठलाची मूर्ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि तीही नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला त्या पाटावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णांना किंवा भगवान विष्णूंना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, कुंकू घ्यायचा आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर त्या गंधाने त्या नारळावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे.
स्वस्तिक काढताना मधले 4 डॉट, साईडच्या 2 लाईन्स या आवर्जून तुम्हाला काढायच्या आहेत आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला तिथेच त्या पाटावरती नारळाची शेंडी ही देवाकडे येईल अशा पद्धतीने हा नारळ देवासमोर तुम्हाला पाटावरती ठेवायचा आहे आणि त्या नारळासोबत तुम्हाला 5 बदाम जे असतात तर ते सुद्धा ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला नारळाची पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्र नामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर हे नारळ तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नारळ तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे. या नारळाचा प्रसाद आणि ते बदाम जे आहेत तर ते तुम्हाला घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून खायला द्यायचे आहेत. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा नारळ किंवा बदाम जे आहेत तर ते खायला द्यायचे नाहीत. जर तुम्ही हा उपाय आषाढी एकादशीला केला तर तुमच्या घरातील कितीही मोठे दोष असतील, कितीही अडचणी असतील, कितीही दुःख असेल तर ते सर्वपणे नष्ट होतील आणि कुटुंबातील सदस्यांची अगदी भरभरून प्रगती होईल. घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होईल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर विठ्ठलाचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळासोबत तुम्हाला 5 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत, एक फूल तुम्हाला घ्यायचं आहे पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं आणि हा नारळ घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे आणि तिथे हा नारळ तुम्हाला देवाच्या चरणी अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून आपल्या इच्छित मनोकामना या व्यक्त करायच्या आहेत आणि हा नारळ आपल्याला न फोडताच तिथे तुम्हाला अर्पण करून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळाचा प्रभावी उपाय जो आहे तर तो आषाढी एकादशीला करायचा आहे. हे दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत आणि तेच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.